बोला.
नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
आत्ताच हा जो फोन आहे हा प्रतिक्रिया घेण्यासाठी केलेला आहे.
बर.
तर आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. गेल्यानंतर म्हणजे बऱ्याच ठिकाणी असं दिसलं की त्या ठिकाणी मुरमाच्या ऐवजी माती वापरली आणि या अगोदर देखील खडीचं काम त्यांनी निकृष्ट दर्जाची खडी होती, आपल्या अधिकाऱ्यांनी ती काढायला देखील लावली होती आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी मुरमाच्या ऐवजी माती वापरतायत.
बर. बर.
म्हणजे बराचसा मोठा फंड आहे पंधरा कोटीचा.
बर.
जर अशी बोगस कामं होत असतील तर आपण त्या ठेकेदारावर काय कारवाई करणार आहात?
हो. त्याला लगेच काढायला सांगितलंय. ते मातीची काय टाकलं ना तो, ते त्वरित त्याला माती काढून मुरुम टाकायला सांगितलेलं आहे.
नाही, काय होतंय साहेब, पाठीमागे देखील बातमी झाली होती एक आठ दहा दिवसापूर्वी, तरी देखील त्या ठेकेदारानं कामात बदल केला नाही.
हो.
आपण एखादी नोटीस का त्याच्या नावाने इश्यू करत नाही?
नाही, नोटीस दिलं आहे मी त्याला, ते आता परत देतो मी परत त्याला.
परंतु आपण स्वतः जाऊन त्या ठिकाणी पाहणी करावी अशी म्हणजे ग्रामस्थांची देखील मागणी आहे की आपण त्या ठिकाणी स्वतः जावं, स्वतः जाऊन पाहणी करावी.
हो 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 हो.
ठीक आहे साहेब, धन्य धन्यवाद.
ते बागडे म्हणून जे आहेत त्यांना पण पाठवलं मी.
हं, हं, हं.
आणि मी पण येऊन जातोय तिकडे पुन्हा. आज मी नाही आहे तिथं.
चालतंय चालतंय साहेब. हं,
काम क्वालिटीनंच करून घेऊ बरं का तुम्ही, म्हणजे लक्ष ठेवा. हे आता तुम्ही सांगितलं म्हणून माहीत झालं ना मला.
हं, हं. हं, हं.
एक तर ते जे तिकडं एस्टिमेट टेंडर वगैरे त्याच्यात आहे.
काय होतं साहेब, धरण अतिशय बाजूला आहे. जर धरणाच्या लाटा त्या वारंवार भिंतीवर आदळतात आणि याने काय केलंय, ती जी भिंत आहे पिचिंगची भिंत जी आहे ती भिंतच उचकली आणि ती साईडला मुरुम म्हणून माती ती साईडला टाकलेली आहे.
हो हो. हो ना, हो ना. हां हां. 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 हां.
म्हणजे धोकादायक पद्धतीने काम करतोय.
नाही, ते जे काय माती टाकले ते सगळी काढायला सांगितलेलं आहे मी. ते मंगेश यांच्याला माझा फोन पण झाला, ते लगेच काढून घेतो म्हणे ते.
हम्म, हम्म. बरं साहेब, काम थोडं नाही ना, काम पंधरा कोटीचं काम आहे.
ते काय हां.
जर एवढ्या मोठ्या कामात असा गलथान कारभार योग्य नाही, तर आपण त्या कामावर
हो हो हो. साहेब, काम आपण क्वालिटीनंच करून घेऊ.
आपण त्या कामावर लक्ष ठेवावं एवढीच आमची विनंती.
हो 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 हो.
ठीक आहे साहेब, धन्यवाद आपल्या प्रतिक्रिया.